आपण नाही पैसे देणार, एक रुपया देणार नाही.
इथं गाईच फोन तुटला, इथं मावशीचा गंठन तुटला.
होणार करून गब्बर नरू नको. अगं नरू नको रे.
सेम टू सेम चंद्रमुखी नंतर आमच्या आईचाच नंबर होता. ते दात कोण नेले? याच्यानंतर आयुष्यात कवाच नाही बसणार, कवाच नाही बसणार, कवाच नाही. आयुष्यपत बेकार एकदम.
मटण तोडतो.
आईची कोंबडी घेतली. आता प्रथम खिशात भरून पहिला घुस, खिशात भरून एक घुस.
सो हे गाईज, तर कशात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण माहिती असणार आहात. तर गाईज जस्ट आता मस्त की मॉर्निंग झालेली आहे आणि आज तर भरपूर जास्त लवकर उठून मी चाललो आहे जत्रेला, कारण का तुम्हाला तर माहितीच आहे. आता बोला तुम्ही काल तर जत्रा आली, परत कुठच्या जत्रेला चाललाय? तर खरं तर आमच्या मामाची म्हणजे आमच्या गावची जत्रा आहे, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे भाई, गावच्या जत्रेला वगैरे जातोच आम्ही दरवर्षी. सो यावर्षी पण चाललेलो आम्ही सगळेजण आणि आपल्यासोबत मेन म्हणजे 2 दिवसापुरता आले होते वेदू आणि चिनू आले होते दोघं जण. आणि आता आम्ही पूर्ण फॅमिली चाललेलो आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत 7 वाजून गेलेले आहेत. टोटली आमचा प्लॅन होता 5 वाजता निघायचा, पण 6 वाजलेत. किती वाजलेत? 6 वाजले काय? 6 वाजले काय? 6 वाजले. एवढी सकाळ झाली यार, वाटत पण नाही काय. तर काय चला आता आम्ही फटाफट सगळेजण निघालेलो आहे. मम्मी पप्पा वगैरे सुद्धा दोघं जाऊन पहिला गाडीमध्ये बसलेत, कारण का त्यांना घाई लागले भाई, पहिला जाऊन पोहोचवत होता. हा कसे वैतागले तुम्ही?
वैतागलेत. 5 वाजता निघायचं, 6 वाजलेत.
हा आंबा बघ.
वैतागणार नाही तर काय करणार?
अरे यार किती टेन्शन आलं पप्पांना. आता फटाफट निघतो मी. जर कोण नवीन आला असेल आपल्या चॅनलवरती तर फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आम्ही आता पटकन निघतो. चला गणपती बाप्पा एकविराई माते की. थोडीशी हवा भरण्यासाठी थांबलो होतो आपण.
हवा कितना डालना है?
क्या
हवा कितना रखना है?
हवा क्या हरक जाके आने का हायवे पे बस, बाकी कुछ नाही.
40 रख दूं?
गाईज हवा कमी होती, सो हवा पण भरून घेतो, कारण का जाता जातात बोललो परत प्रॉब्लेम नको काय. आणि आलो पोचायला, आम्ही जवळच आहे, त्याच्यामुळे बोललो जरा हवा पण भरून घेऊयात मस्त, कारण की एवढं सगळेजण बसले ना भाई, एवढं टेन्शन असतं रे ट्रकवाल्यांचा. भरू दे भाईला हवा पटकन आणि लगेच निघू भाई, कारण का सूर्या मामा पण बाहेर आला आता. आज तर भरपूर दिवसांनी गाईज आम्ही या रोडने चाललो हा का, नाही तर नेहमी आम्ही
भरपूर म्हणजे 2-3 वर्षांनी बोललास तरी चालेल.
2-3 वर्षांनी कसं आहे का?
हो
हो मग आलोच नाही रोडला बरेच.
2-3 वर्ष पण नाही,
जुना रोड आहे ना, तर जुना रोडने आता एवढ्या एवढ्या वर्षांनी समजा यार, म्हणजे भरपूर वर्षांनी चाललोय ना, तर जरा आस्ते जायला लागणार आहे, कारण का अंदाजा नाही आहे रोडचा आपल्याला पटकन. हायवेचा रोड आमचा बेस्ट होता, एकदम सुसाट जायचो. पण ठीक आहे, मम्मीच बोलली इकडनं टाक, कारण का आपल्याला याच रोडने काम होतं म्हणून चाललेलो आहे.
चालले इथं कुठं चाललंय?
चला तर मंडळी, जस्ट आता पोचलेलो आहे आम्ही. आणि आज गर्दी तर बाबा बेकार गर्दी आहे बघा, गर्दी बघू शकताय एकदम बेकार. गाईज, आम्हाला लाईनीची गरज नाही आहे, आम्ही असे पाया पडून येऊ शकतो डायरेक्ट.
जाऊ खरं सांगते,
पण तरी सुद्धा मम्मी आमची फक्त एकटेच जाणार आहे लाईनीमध्ये अशी तुम्हाला वाटते, पण घुसेल मम्मी, भरोसा नाही मम्मीचा.
पण सगळी नाही जाऊ.
चला रे पटपट, चला काय जातो पटकन आता, मस्त दर्शन वगैरे घेऊन येतो, कारण का एवढ्या भरपूर गर्दीमध्ये हालत बेकार होते बाई. तर गाईज बघू शकता तुम्ही इथे असं कोंबड्याचा मान वगैरे देतात बघा, कोंबड्या सोलल्यान बघा इथे बघा, सगळीकडे नुसतं कोंबड्या सोललेल्या आहेत बघा. मंदिर आहे बघा इथेच आपल्या बाजूला बघू शकताय, आणि इथे कोंबड्याचा मान वगैरे देतात. गाईज गोट्या कंटा आपली याला बघा मस्त ज्यूसची सोय, गोकुळ दुधाची सोय.
धर ना.
अरे भैया याच्यात टाक काहीतरी आहे हाय नशीब, मस्त सोय आपले बघा, ज्यूसची एकदम कडक कडक. काय वाटतंय मम्मी?
मस्त मस्त छान दर्शन झाले बरोबर.
आंब्याला आंब्याचा फ्लेवर भेटला, आंब्याला आंब्याचा फ्लेवर भेटला बरोबर. तुला काय ज्यूस पण पिऊन घेतो आता मस्त.
आंबा चांगला नशीबवान आहे.
हो. तर काही चला जस्ट आता मस्त दर्शन वगैरे सर्वांचं घेऊन झालंय, ज्यूस वगैरे पण मस्त पिला, जरा बरं वाटलं, थंड थंड एकदम. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना मला एक वाटलं यार सिरियसली, म्हणजे आता मामाच्या गावाला आलो ना का भाई आपल्या डोंबिवलीमध्ये ना नुसता ऊनच लागतो कचऱ्याचा. यांची ते बघा ना जरा ढगबीग आले असे जरा भारी वाटतं एकदम कडक, जरा सावली पण वाटतंय जरा, ते पण भारी वाटतंय. चला काही जातो जातो आम्ही, कारण का आम्हाला पण भरपूर असा उशीर झाला.
हो गाईच बीज नको.
पहिल्यांदा थांबलो एवढ्या लाईनीत काय मम्मी,
हा पहिल्यांदा थांबलो नाही तर मी थांबत नाही कधी बाबा.
मग
आपल्याला थांबा बिंबाची सवय नाही. मी मच्छी पकडायला होतो माहित आहे का?
डायरेक्ट VIP दर्शन पाहिजे. कुठं तुम्हाला सांगू ना मंडळी, बघ या साईडला तुम्हाला दिसतं ना सगळी खाडी वगैरे, तर सगळे मिठाचे आहेत ते. आणि ते मम्मी माझी यायची पहिला बोंबील, काय बोंबील, सॉरी बोंबील बोलतोय सॉरी, कोलब्या विलब्या पकडायला यायची मम्मी इथं,
मच्छी पकडायला कोलबी कोलबी बोंबील कोलबी कोलिम बारीक झिंगा बारीक झिंगा पकडायला इथे यायचो सगळा.
यायची इथं.
आपण बाबा ऑलराऊंड आहोत, घाबरू नको, ऑलराऊंड.
तर गाईज आम्ही आता आलेलो आहे जोगेश्वरी आईच्या मंदिरामध्ये चाललेलो आहे पाया पडायला, कारण का खरं तर खूप जण आमची जी फॅमिली आहे ना तर आम्ही संध्याकाळी येत होतो खरं तर पाया पडायला, पण मम्मी बोलते का आपण जाऊनच आहे ना, कारण का सकाळी गर्दी पण भेटणार नाही, मग दर्शन पण होईल पटकन, म्हणून मग आम्ही सगळेजण आलो डायरेक्ट आता तिकडनं बापूजी देवलापासून जाऊन तिकडनं डायरेक्ट आलो तर जोगेश्वरी आईच्या मंदिरात, गावातला मंदिर म्हणजे आमचा. सो चला आता तिकडे जाऊन मस्त की दर्शन घेऊयात आणि मग एकदाच घरी जाऊयात.
मंडळी मामाने बघू शकताय काय काय सोय केली आमच्या नाश्त्याची.
पाहिजे तेवढे वडे, किती पाहिजे वडे बघा, वडेच वडे.
वडेच वडे.
पाव भरपूर आहेत. दाखव रे साई, साई पाव दाखव.
तिकडे बिर्याणीची सोय चालू आहे.
हा नीता आण तुझा पावाच्या लाद्या, पावाच्या लाद्या बघू.
पावाच्या लाद्या.
आणि तो वड त्याला मंडळी खाऊन घेतो आता पटपट. पक्की भूक लागलेली आहे, कारण का असं काय स्पेशल दिला ना का जरा खायची एकदम चव वेगळीच लागते. पटकन खाऊन घेतो मी आणि नंतर फ्रेश होतो, कारण की याही सगळा थंडा ओलावले ना, आता चिपचिप झाला अंग पूर्ण. तर मंडळी आता जस्ट मस्त आहे की फ्रेश झालो आणि आता आम्ही चाललेलो आहे आईच्या इथं, कारण का घरी होतो ना तर जाम दमलो होतो. माझा आवाज पण बघू शकता पूर्णपणे बसलेला आहे. काय माहिती आल्यापासून नुसता आरडाओरडा वगैरे, आणि सगळी फॅमिली आहे ना एकत्र, तर भरपूर जास्त एन्जॉयमेंट वगैरे सुद्धा चाललेली आहे लोकांची. आणि मला काही जास्त बोलायला पण भेटत नाही, कारण काय ना रात्री सुद्धा लेट झोपलो. हे लोक तर रात्री 2 वाजता गाडी धुवायला गेले होते, जाम बेकार. तर त्याच्यामुळे सगळ्यांना असं ना पूर्ण आळस पण आलेला आहे आणि झोप तर भरपूर जास्त लागते. पण काय नाही, आता चाललो आईकडे आम्ही सगळेजण जेवायला, कारण का आईने मस्त की मटन चिकन वगैरे काय केलंय आणि हे लोक सगळेजण आम्हाला सोडून गेले. मी तोपर्यंत फ्रेश होत होतो. तर चला आता फटाफट जाऊयात आपण. आमची आई पिसाळले बघा, आमची आई पिसाळले बघा सगळ्यांवरती, बघा कसे सगळ्यांना शांत बसले तसे बघा. बघा आईचा दरारा बघा आमच्या. आई इथे बघ, इथे बघ, अरे इथे बघ, स्माइल दे क्यूटशी एकदम गोड गोड.
मी कांदे कापतो, मी कांदे कापतो.
कांदे कापतो, <laughs> मी कांदे कापतो. आमच्या आईचा फोटो बघू शकता तुम्ही, हा बघा सेम टू सेम चंद्रमुखी नंतर आमच्या आईचाच नंबर होता. हीच ती आई, हीच ती आई बघा, हीच ती आई बघा, सेम दिसते का नाही, एकदम डिट्टो बघा. पळाली लगेच बघा, पळाली, गेले आता अड्ड्यात तिचे, गेले आतमध्ये बघा. चला काहीच तर आता बसलोय जेवायला आणि आता जेवायला पण मस्त की बघू शकता मटन भाकरी आणि आपल्या कांदा लिंबू मस्त एक एकदम फोडणी वगैरे. आणि ते आपले सगळेजण भाऊ बहीण सगळे एकत्र बसलेत एकत्र. आज पहिली पूर्ण सगळेजण पहिल्यांदा बघतोय सगळेजण एकत्र बसले भाई, फुल पद्धतशीर बसलेत ते, खूप वर्षांनी सगळेजण एकत्र बसलेले आहेत बघा. ए तू दोन दात सांभाळ पहिला.
A few moments later.
तुम्ही बघू शकताय माझ्या आईचा 16 Pro Max जो अजूनपर्यंत लॉन्च झालेला नाहीये आणि माझ्या हातात आहे. तर कॅमेरा पुसतो भाई, कॅमेरा पुसतो, खराब होईल. हा बघा एकदम ब्रँडेड न्यू फोन आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम ऑटोमॅटिक टच डिस्प्ले आहे, तुम्ही फक्त असं असं केलं तरी पण तो वरती जाईल. आणि मग गेम खेळायचं असेल तरी सुद्धा ऑटोमॅटिक टच होईल. आणि तिवा बघू शकता आई माझी. आणि हा बघा हा तिचा फोन.
हे इकडे ब्लॉग बनवते बघा इकडे.
हा बघा आई इथे बघ, आपण आईच्या ह्याच्यात फोटो काढूया आता. हा बघा बघू शकताय, हा बघा 13 बाबा बाबा. ए ए आहे काय पाहिजे बायांना मान?
या आहे माझ्या सोन्याचा हार मागते.
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा तवा पहिल्यांदा, आर आर मनामध्ये.
आई जलपारा आला, हा जलपारा आला माझ्या कोपरीला, जलपारा आला बाई जत्रेला.
आता आता तो आली.
आई दात कोण नेले?
उंदराने.
ए ए अरे दात कोणी नेले विचारलं मी, सांग ना. उंदीर कुठून आला? कंदील जाल का?
हा शेंबडाच आहे.
हा उंदीर कुठून आला?
आला जिथून सगळे येतात.
गेला लंडनला.
लंडनला गेला.
लंडनला गेला तो आता.
उंदीर लंडनला गेला.
झोप झोप.
झोप आता. तर काही जस्ट आता मस्त की तयारी वगैरे झालेली आहे आणि सगळ्यांनी तयारी केली आमच्या मागून, भावांनी वगैरे सगळ्यांनी केली. सगळेजण खाली गेले गाडीच्या इथे. तर आता चला मी पण जातो खाली, कारण का आम्ही आता जत्रेत नाही चाललोय, तर आम्ही आता खरं तर चाललोय कुठेतरी फोटोशूट करायला, कारण काही लोक बोलतात की जरा चांगल्या प्लेस वगैरे सुद्धा आहेत. तर आजचा दिवस भेटतोय तर मस्त की फिरून घेऊयात. सो चला आपण जाऊयात आता मस्त की कुठेतरी मस्त की जरा एन्जॉय करून येऊयात थोडंफार, कारण की सगळे बहीण भाऊ असे एकत्र असलो ना आम्ही का भाई भरपूर असं एन्जॉय पण करतो. पण आता एन्जॉय तुम्हाला समजेल काय होणार आहे ते, कारण का भाई आता आयफोनचे फोटो तुम्हाला माहिती आहे, पोरीने एकदा भेटला का भाई विषय खोल होऊन जातो, तुम्हाला समजेल. चला आता याची बी तयारी वगैरे झाली बघा, मस्त एकदम चिकना झाला भाई, म्हणजे शूज बीज घातले एकदम कडक. अरे तू लपवतो का? चल. सगळ्यात मेन सांगायचं राहिलं होतं मला की आपल्या मामाने खरं तर नवीन गाडी घेतली होती. आत्ताची नवीन एर्टिगा XL6 जो मॉडेल 2024 आलेला आहे तो मामाने घेतला होता आणि त्याच करता आम्ही खरं तर चाललोय, कारण का फोटोशूट पण होईल आपला आणि नवीन गाडीचं ग्राउंड सुद्धा होईल. तर हे बघा बघू शकता नवीन गाडी. तर कॉंग्रॅच्युलेशन्स मामा. मामा तर आता आमचा झोपलेला आहे वरती आणि ड्रायव्हर तर त्याचाच मुलगा आहे आपला जतीन भाई, सो तोच ड्राईव्ह करणार आहे. आणि त्याचा पण फर्स्ट टाइमच आहे, म्हणजे तो पण प्रॉपर शिकलेला नाहीये. थांब ना, तो पण प्रॉपर शिकलेला नाहीये, पण तरी सुद्धा तोच राईड करणार आहे. तर चला मजा बघूयात आपण आणि आता मस्त की एन्जॉय करूयात. चला तर गाईज फायनली पोहोचलेलो आम्ही. कुठची प्लेस आहे? काय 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 ॲडम, ॲडमला पोहोचलोय. काय ॲडम मला काय माहिती नाही ते ॲडम का काय ॲडम काहीच, पण एक नंबर वाटतं, जरा भारी वाटतं मला. असं वाटतं आता मी का उरणमध्ये असं पण प्लेसेस आहेत, मी पहिल्यांदा गेस करतोय भाई. एक नंबर वाटतं, म्हणजे बघा प्लेस बघा एकदम खतरनाक वाटते, जरा भारी वाटतंय, एकच नंबर. काय बघा ना इथं एक नंबर वाटतंय बघा ना, बघायला भारीच वाटतंय, खतरनाक एकदम भाई साहब. तो पोर्ट आहे बोलतात तिकडचा, तो जो तिकडे तुम्ही बघताय ना तुम्ही सगळा, तो इथला पोर्ट आहे सगळा जैनपेटीचा मेन. सो असा काय मस्त व्ह्यू भेटतो तुम्हाला बघायला सुद्धा, खतरनाक वाटतंय बघायला पण, एक नंबर.
पहिले उरण काय होतं ना, आता
हा ना, पहिलेचा उरण काय होता भाई आणि काय डेव्हलप झालाय, एक नंबर झालाय, खतरनाक.
पहिले कोणाला माहित बी नव्हता.
मी पहिल्यांदा आलो म्हणून बोलतोय ना.
अरे नाही, पण हे असं असं थोडी रस्ते होतं इथं पहिल्यापासून.
तो आधीपासून असेल ते.
हे काय माहिती नाही तुला, कसं उगा बोलते का तू? हा जिथे तुम्हाला माहिती आहे का बाहेरचं फिरणं काय असतं ते?
एवढीशी होती ना तेव्हापासून येते.
हे बघा चालू झाली तर फोटो काढायला लगेच. फोटो बिटो काढायला भारी वाटतं, एकदम खतरनाक आहे. मी पण थोडेसे फोटो वगैरे शूट करतो आणि रील पण 2-3 मस्त की शूट करतो. जर मला इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं ना तर मी लिंक देतोय, तिथे जाऊन फॉलो करा मला, तर तुम्हाला पोस्ट आणि माझ्या नवीन नवीन रील्स वगैरे बघायला भेटतील. तर चला आता पटकन मी फोटोशूट वगैरे करून घेतो भावा बहिणींसोबत आणि मग नंतर मग पुढे भेटूयात आपण. काही चला आता फायनली आम्ही सगळेजण निघालेलो आहे. मोरया बोला बोला आता, ए आता बोला तर लागेल बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गाईज आता नवीन गाडीची राईड मी घेतोय आता. तर बघू चला आता फर्स्ट राईड म्हणजे एकदम भारी वाटतंय काय, क्रेझी वाली फिलिंग. चला फटाफट आता आपण चाललेलो घरी, कारण का मामाचा सुद्धा फोन आला होता आपल्याला, त्याच्यामुळे घरी बोलवलं आम्हाला सगळ्यांना.
A few hours later.
मंडळी आता जस्ट मस्त की तयारी वगैरे केलेली आहे परत, कारण का घरी आलो आणि पहिला फ्रेश झालो, फटाफट निघलो. टाइम नव्हता आमच्याकडे जास्त, कारण का मम्मीचा वगैरे आपली पूर्ण जी फॅमिली आहे ती गेली सगळेजण आईच्या इथं. तर चला आपण आता फटाफट जाऊयात. माझा आवाज बसलेला आहे त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं मला कंट्रोल करा सिरियसली, कारण का मला बोलायला पण जमत नाही, पण तरी सुद्धा मी शूट करतो. जत्रेमध्ये काय एन्जॉय करतोय तुम्ही बघा, आता भरपूर एन्जॉय करूयात. काय बोलतो, करूयात ना मामा?
बैगन.
तू नाही जत्रेत का?
नाही नाही, नंतर मग
अरे यार <laughs> चल चल जतीन चल आपण जाऊ. मग लवकर तर लवकर. आई चल तू पण चल जत्रेला, तू कधी येतच नाही.
जतीनला नको पण घरात
बसू
आवाज बघ लागलाय.
चला तो आता जत्रेत जा, मस्तपैकी बक्षीस घेऊया.
<clears throat> बसला आवाज आता काय बोलू. हा चल चल तू पण एकदा कधीतरी चल चल.
चल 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 चल, मी आलोच.
आई पण येते, कुठच्या पाळण्यात बसणार आहे?
हा मी पण येतो, पाळण्यात बसतो.
बसतो
हा
पाळण्यात बसते.
कुठच्या पाळण्यात पण. आता आईचा पाळणा बघा, मला माहिती आहे कुठपर्यंत, आता इथं याच्या पुढे जाणारच नाही. <laughs> झाला आईचा पाळणा खपला, बाय बाय.
बाय बाय.
चल येतो आम्ही. चला मंडळी निघूयात आपण आणि आता जत्रेमध्येच भेटूयात डायरेक्ट. काय एन्जॉय करतोय, काय आवाज बसलो बोलायलाच जमत नाही.
गाईज, आम्ही आता चाललेलो आहे. यो उलटा सुलटा फिरतोय बेकार एकदम. त्याच्यान बसाला फर्स्ट टाइम बसतोय, फर्स्ट टाइम एकदम काहीतरी बेकार सीन.
बिग फॅन, तुझा फॅन.
गाईज, बसलो आईच्या गावात. पकडून ठेव.
नाही.
काही फोन पडला तर गॅरंटी नाही भाई. अरे बाबा, अरे बेकार वाटतंय.
अबे नको, अरे नको, परत नको, उलटा फिरण्याचा डायरेक्ट.
ओ, असं वाटतंय झोपायला बसलो.
अरे डायरेक्ट उलटा.
अरे बाबा, आईच्या गावात डेंजर डेंजर. बाई बाई, फोन. बाबा बाबा, आईच्या गावात. बाई बाई बाई, बाई, फोन ठेवतो, फोन ठेवतो. लय बेकार सीन झालाय, लय बेकार.
बेकार म्हणजे बेकार बाबा, आयुष्यात कधीच नाही, कधीच नाही, म्हणजे कधीच नाही.
आईच्या गावात याच्यानंतर आयुष्यात कवाच नाही बसणार, कवाच नाही बसणार, कवाच नाही. आई शपथ, बेकार एकदम. आवरी बेकार फाटली ना, मला फोनची भीती पडली, गॅरंटीत पडला असता बाबा.
अशा उलटे उलटे फिरून आई शपथ, असे उलटे उलटे फिरत होता आई शपथ गेलो.
जाम बेकार, जाम बेकार. ए, कसं वाटला?
अरे आयफोनच्या याच्यावर मला वाटलं अरे तेच मला पण त्यात वाटलं फोनचा डायरेक्टली याच्यावरच मारायचं डायरेक्टली. तुला आधी काय आपटलो.
ओमक्या, मजा आली?
मजा आली.
चल चल, परत चल.
हा धरून स्वतःच्या तर गोल्या गेलेल्या पाहिजे. याला बघायला पाहिजे होता.
तर मंडळी, आता मी टोरा टोरा चाललेलो आहे, त्या तिकडे जाऊन मजा करू. चला, बस झाले हो, जाम बेकार आहे बाबा. चला चला, पैसे गोळ.
ये पैसे.
ओए, रास पैसा, रास पैसा, ए रास पैसा.
हा मग 100 रुपये दे तिकीट.
ए, घाबरले का? पहिला सांगतोय नो वरचो.
मी नाही घाबरत, मी नाही घाबरत.
हा बघू मंडळी, टोरा टोरा मध्ये बसलो आता. Vlogger आहे ना. बाई, ए घुमा रे, घुमा घुमा, घुमा, ए घुमा, तू इतका
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
हा, आलो आलो, इथेच आहे.
तर गाईज जत्रेमधून आलो आम्ही फिरून, आवरा कंटाळा आला ना, पका कंटाळलो. तर बरं बोललो आता घरी जाऊया. आवाज पका बसले माझा, काहीच समजा नाही मला आता, बेकार आवाज बसले, बोलायला पण जमत नाही. आता चाललो आम्ही आईच्या इथं आणि एक बोलून सगळी पोरांना गोला केले ना, आता बेकार हाल झालं ना बाबा.
पानलन बेकार आलेलं माझा, बेकार म्हणजे बेकार जाम.
ओरडलो बी नाही पण तरी पण हालत बेकार झाली एकदम. काय नाही, चला आपण जाऊया आता आईच्या घरी आणि मग आईच्या घरी जाऊन बघूया काय मम्मी बिम्मी सगळून भेटल्या तर ठीक आहे, नसेल तर मस्त की बिर्याणी बिर्याणी केले काहीतरी मामाने, आज जाऊन खाऊ पिऊ जरा.
आणि पकोडे.
पकोडे तर मी ना आज फुल सोय भाई. आजचा ब्लॉग लय बेकार लय बेकार.
अरे आवाज सुधरव बाई पहिला.
अरे आवाज गेलाय.
आवाज त्याला तर भरभरून गरम पाणी पाजते.
आवाज गेलाय.
चला गाईज, सगळ्यात मोठा सीन झाला तो पालना एवढा मागात पडला ना मला.
घ्या पाणी. ते दुसरा झाला.
हे बघा फोनची बघा आईच्या गावात.
80 80,000.
आता तुमच्या समोर मी पुन्हा नवीन केला फोन, परत चीर पडले.
त्यान भरले टोपलीन भरलेले आहे तिथं बघ.
आत्याला दाखव आता,
फोन चालू आहे, फोनला काय नाही झाला पण चीर पडले.
आत्याला दाखव.
ए पाणी कोणला पाणी?
आता मम्मी माझ्या आयुष्याला चीर पाडणार आहे कायमची. आत्ताच फोन केलाय तुमच्या समोर, 5,500 खर्च केला, पुन्हा गेलाय.
हे घ्या पाणी, घ्या पाणी, प्या आधी पाणी प्या.
मम्मीला काय बोलत नाही तर मलाच खर्च करायला लागणार आहे.
अरे सगळ्यांना
जाम काय हालत झाली आता. सीट यार, मनाला लागला माझ्या. मी आता घरी आलो आणि चेक केला, बोलो काय झालं की ना बघू दे, बघते सिरियसली यार झालं, काचच फुटली. ताई जाईने बघू शकता इथे मस्त की आम्ही आता पाय दमून आलो सगळेजण इथे. आणि आता मस्त की आईने कलिंगड कापलेलं आमच्यासाठी. बघ आई मला बोलता येत नाही तरी पण मी बोलतोय. किती गोड कलिंगड दिला असेल, आता बघूया याच्यावरनं.
ओ चला या कलिंगड खावाला.
ए चले आले, मावशीचा पण आले, मम्मीचा पण आले.
यांनी काय केलंय?
गोल गोल पूर्ण फिरतो तो, त्या पाण्यात बसलो होतो ना मी, एक होतो, ओंकारदा वगैरे सगळे बसलो होतो ना आम्ही. आणि मी अँड्रॉइड ठेवला खिशामध्ये, आयफोन होता माझ्या हातात. एक तर आधी व्हिडिओ काढली, फाटली एवढी बेकार बाबा, डेंजर एकदम, अल्टा अल्टा बेकार एकदम.
झाला.
नंतर झालं टोरा टोरा वगैरे मध्ये बसलो आम्ही, एन्जॉय वगैरे केलं आणि घरी आलो. आता जस्ट बोललो फोनला काय झाला असेल बघू दे म्हणून,
घे चिनू.
खाली
पण सीन झाला,
फेकून दे जा.
खाला.
पाठचा ग्लासच फुटला.
आपण नाही पैसे देणार, एक रुपया देणार नाही.
वाटतं मग होईल तर कमी होत
अरे आत्ताच केलेला
तरीच बरोबर मी बोलतोय, तुम्ही लोक लवकर कसे का आले घरात?
4,500ची बॉडी घातली,
असेल त्याला.
आम्ही सगळं फिरून आलोय बाबा.
4,500ची बॉडी घातली.
खावायच्या अगोदर तुम्हाला खाऊन तरी कपची द्यावायचं होतं तुम्ही.
अरे खाऊन कपचे काय इथे 100 रुपये 80 रुपये महागात पडले.
मी एक रुपया देणार नाही, एकही रुपया देणार नाही. कर नाही तर फेकून दे तरी चालेल, माझ्याकडे एक रुपया राहिला नाही.
बंद झाला मोबाईल, बंद झाला.
मीच लोकांची कर्ज बाजारी आहे.
फोन चालू आहे पण पाठचा ग्लास फुटला.
हा, फुटू दे, साप तर जबरा होऊ दे.
अरे तो दांडा कसे मांडीवर असतो ना.
एवढा कशाला पाहिजे तुला सगळा घ्यायला मिरवाला? चल चल ग चल, बस झालं, चल.
अरे मिरवाला नाही.
नको मला पुढच्या काय
काय गोड आवडा.
100 तरी देशील.
हा कशी आई कशी रिएक्शन द्यायची?
देवा देवा, काय करू आता?
अरे काय यार, इथं गाईच फोन तुटला, इथं मावशीचा गंठन तुटला,
बनवायला द्यायला लागलं नाही. इथे माझ्या भाच्याचा मोबाईल ना 5-6 हजार रुपये फटका झाला ना, हे माझा 20-30 हजार रुपये फटका, तर काय करू मी?
भातच का पोऱ्या?
जत्रा मागात पडली. बोल आई.
जत्रा मागान कला पडली.
जत्रा ही कुपरूची मागत पडली, शेवटची जत्रा ही. काय करायचं मला समजत नाही.
आता तुला समजत नाही का ती? सोनार करून गब्बर नडू नको. अगं नडू नको रे.
बाई अरे कुठचं रडलंय?
अगं एवढी नको रडू ग बाय माझे.
तू सोनाला सांग, तू आता जसा आहे ना तसा करून दे, नाही तर कमी जर सोना केला त्याची एक रुपया द्यावाच नाही बोलू.
एक रुपया बी नाही देगा.
मग देवाला सांगायला लागल,
हा
हा
पहिला ते बनवून घ्यायला लागलं तर पैसे द्यावा चांगल्याला,
पहिला सांगतोय.
हा.
नाही तर तो त्याच्यात काही तांबा पित्तल टाकले याच्यामुळे.
तांब्या पित्तल नाही, तांबा बिंबा पित्तल नाही, सोना बाय सोना. थाप मटण तोडतो.
असं एवढंच होतं ना, एक्स्ट्रा काय नव्हतं ना.
तो नाही का भजीवाला तो पार्वतीचा,
बोल बैगन, बोल आई बैगन.
होय कलिंगड कापतो.
पार्वती ते खाजे जाते
हा
हा काप.
खाजे जाते.
बघा माझ्या आई कशी कापते कलिंगड.
भजीवाला माहित आहे ना पहिला जुना.
येरियास बाकी.
अरे स्वतःलाच बोलतोय. काय आईची कोंबडी घेतली, आता तो खिशात भरून पहिला एक घुस घुस हात घुस. ते बघ ना, तुला काम बघ आता काम 25. काय जाऊ दे, आता घेऊ नका. हा? तर मंडळी आता जस्ट घरी आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो जरा, फोन पण चार्जिंग लावला होता आणि आता बसलो जेवायला पहिला, कारण का भरपूर जास्त भूक लागली होती. तर मस्त की बिर्याणी केली आहे मामाने आपल्यासाठी आणि इथे बघू शकता रिओ आहे मस्त की चिल मारायला. मग खा आता पोट भरून, एकदाच खाता हो. मग तर गाईत मस्त की चिकन बिर्याणी आहे आणि इथे सगळेजण बसले जेवायला एकत्रच. चला मंडळी जेवून घेतो आता पटकन मी, कारण का भूक पण लागलेली आहे आणि बोलता पण येत नाही.
तर म्हणजे रात्री व्लॉग एंड करायचा राहूनच गेला होता माझा, त्याच्यामुळे सकाळी उठलो होतो आम्ही लवकर 5 वाजता घरी जायला. आणि बघू शकता तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा जायची थोडीसुद्धा इच्छा नाही माझी, पण ठीक आहे काय नाही, आपण पुन्हा एकदा नव्याने येऊयात. आणि गावाकडची अशी सकाळ का तुम्ही बघू शकता मॉर्निंग व्ह्यू खूप मस्त होती. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी भेटूयात आपण अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय बाय गाईज.